हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आज आपण कलेक्टिव्हची एनर्जी पाहणार आहोत, जी की आहे फिअरची, भीतीची. तर दिसून येते काही काही लोकांमध्ये म्हणजे एक कलेक्टिव्हची एनर्जी जाणवत आहे की त्यांना कशाची तरी भीती वाटत आहे. मे बी असू शकतं ती भीती मृत्यूची आहे, किंवा असू शकतं ती भीती एखादं नातं संपण्याची आहे, किंवा असू शकतं काहीतरी फायनान्शियल लॉस झालेला आहे त्या बाबतीत काही भीती आहे. तर दिसून येतंय खूप जास्त लोन आहे त्यांच्यावरती, त्या बाबतीत जास्त खूप जास्त भीती येथे दिसून येत आहे. तर आपण डिवाइनला विचारूया नेमकं ह्यावरती काय गायडन्स आहे, डिवाइनचं मार्गदर्शन घेऊया आणि पाहू आपल्याला काय गायडन्स मिळतंय. तर ही जी भीती आहे तुमच्या मनामध्ये, त्यामध्ये परमेश्वर आपल्याला काय संदेश देऊ इच्छित आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर जे कोणी माझ्या व्हिडिओवरती नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर मी कार्ड शफल करते, तोपर्यंत तुम्हीही कार्डशी थोडं कनेक्ट व्हायचं आहे, मेडिटेशन करायचं आहे, थोडं तुमचा जो काही प्रश्न आहे त्या संदर्भात तुम्हाला विचार करायचा आहे. तर ही जी अनामिक भीती आहे जी तुम्हाला जाणवत आहे, तुम्हाला कदाचित असू शकतं खूप जास्त डिप्रेशनची ही एनर्जी येथे आहे. मे बी काही लोकांना ही भीती आहे की आपलं नातं संपणार तर नाही, किंवा आरोग्याच्या बाबतीत सुद्धा काहींच्या खूप जास्त तक्रारी येत आहेत, तर त्या बाबतीत सुद्धा खूप जास्त भीती येथे दिसून येत आहे. तर आपण सुरुवातीला तुमची एनर्जी चेक करून घेऊ आणि त्यानंतर आपण डिव्हाइनचे गायडन्स तसेच युनिव्हर्सकडून आपल्याला काही गायडन्स मिळते का ते पाहूया. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ, जय मा अंबे, जय मा दुर्गे, जय मा काली, जय मा काली. My ancestor spirit guides, Archangel Michael please guide me, Archangel Michael please guide me, Divine please guide me, Divine please guide me. One more message. Okay, तर मेसेजेस आपल्याला मिळालेले आहेत ते आपण घेऊया. तर दिसून येते येथे भीती कशाची आहे. तर आपल्याला हे कार्ड सांगत आहे की तुमची जे भावनिकता आहे, ज्या व्यक्तीसोबत तुम्ही कनेक्टेड आहात भावनिकदृष्ट्या, इमोशनली खूप जास्त तुम्ही त्या व्यक्तीशी निगडीत आहात. मे बी असू शकतं ते तुमचे पार्टनर असतील, लाईफ पार्टनर असतील, तुमचं लव्ह रिलेशनशिप असेल, किंवा जे कोणी तुमच्याशी इमोशनली कनेक्टेड आहे ती व्यक्ती तुमच्यापासून दूर निघून गेलेली आहे आणि ती कायमची दूर निघून गेली आहे का, तर या संदर्भात तुमच्या मनामध्ये खूप जास्त भीती येथे दिसून येत आहे. ज्याप्रमाणे आपल्याला दिसून येतं ही व्यक्ती खूप जास्त दुःखी आहे अँड कप्स आहेत हे सर्व तर दिसून येतंय. मे बी असू शकतं त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये काहीतरी अशी घटना घडलेली आहे की त्यामुळे त्यांचे जे पार्टनर आहेत ते त्यांच्यापासून दूर निघून गेलेले येथे दिसून येत आहे आणि त्यामुळे हे खूप जास्त डिसबॅलन्स स्थितीमध्ये आहेत आणि खूप जास्त विचार करत आहेत की माझे जे लव्ह वन्स होते ते माझ्यापासून कायमचे दूर गेले आहेत का, तर या संदर्भात खूप जास्त भीती येथे दिसून येत आहे आणि निगेटिव्हिटी आहे, दुःख आहे, सॉरो आहे, उदासीनता आहे, बेचैनी आहे, अस्वस्थता आहे, खूप जास्त एक डिप्रेस एनर्जी येथे दिसून येत आहे. तर ही डिप्रेस एनर्जी का झाली आहे, तर याला कारण आहे टॉवर मोमेंट. दिसून येते काहीतरी खूप जास्त मोठा एक टॉवर मोमेंट तुमच्या जीवनामध्ये आलेला येथे दिसून येत आहे. मे बी असू शकतं काहीतरी वादविवाद झालेले असतील किंवा काहींचा मृत्यू सुद्धा झालेला असू शकतो, कोणाचा नातेवाईकांचा किंवा त्यांच्या प्रिय व्यक्तीचा किंवा घरातील सदस्यांचा, मे बी असू शकतं काहीतरी अशी स्थिती निर्माण झालेली आहे, त्यामुळे खूप जास्त एक धक्का त्यांना पोहोचलेला येथे दिसून येत आहे. मे बी असू शकतं घरामध्ये काहीतरी खूप जास्त मोठा वाद झाला असेल, काहीतरी अपघात झाला असेल, मे बी असू शकतं कोणाची तरी डेथ अचानकरित्या झाली असेल आणि हा जो शॉक आहे तो खूप जास्त मोठा आहे आणि त्यामुळे खूप जास्त एक भीती मनामध्ये बसलेली आहे, fear त्यांच्या मनामध्ये बसलेलं येथे दिसून येत आहे अँड he कलेक्टिव्हची एनर्जी ही येथे आपल्याला दिसून येत आहे. तसेच आपल्याला दिसतंय सेवन ऑफ पेंटिकलची एनर्जी आहे. हा जो मॅन आहे, हा जो माणूस आहे खूप जास्त एक हताश झालेला आहे, उदास झालेला आहे, कारण की त्याच्याकडे मनी नाही आहे, पैसा नाही आहे, पैशाच्या बाबतीमध्ये खूप जास्त स्ट्रेस आहे, असू शकतो खूप जास्त लोन आहे, कर्ज आहे त्या व्यक्तीवरती आणि तो त्या कर्जातून मुक्त कसं व्हायचं ह्या बाबतीत खूप जास्त विचार करताना येथे दिसून येत आहे. आणि असंही दिसून येत आहे की कदाचित त्या व्यक्तीला वाटत आहे की माझ्याच्याने काय हे कर्ज आता फिटणं शक्य नाही आहे आणि ही जी आर्थिक परिस्थिती आहे एवढी म्हणजे एवढी वेगळी झालेली आहे, आता ती कंट्रोलच्या बाहेर गेलेली येथे दिसून येत आहे. तर ह्या परिस्थितीशी कसं डील करायचं, आता लोकांशी कसं डील करायचं, लोकांना कसे उत्तरं द्यायचे ह्या बाबतीत सुद्धा येथे खूप जास्त भीती त्यांच्या मनामध्ये दिसून येत आहे. मे बी असू शकतं त्यांच्या मागे कुणीतरी तगादा लावला असेल पैशांचा वगैरे, या संदर्भात सुद्धा काही लोकांच्या मनामध्ये भीतीचं वातावरण झालेलं येथे दिसून येत आहे. आणि ते जे घडत आहे त्यामुळे ही जी व्यक्ती आहे खूप जास्त एक एकटी झालेली आहे, उदासीन झालेली आहे, कोणाशी बोलत नाही आहे, संपर्क नाही आहे, कोणी चांगलं बोलायला गेलं तरी सुद्धा बोलताना येथे दिसून येत नाहीये. ही व्यक्ती खूप जास्त ध्यानमग्न, विचारमग्न झालेली येथे दिसून येत आहे. मे बी असू शकतं काही जे लोक आहेत त्यांच्याविषयी गॉसिपिंग करताना दिसून येत आहे. मे बी असू शकतं त्यांचे जे घरगुती मॅटर आहे त्या बाबतीत सुद्धा येथे काहीतरी गॉसिपिंग करताना आपल्याला दिसून येत आहेत. पीपल्स जे आहेत आजूबाजूचे काहीतरी बोलताना, काहीतरी विचार करताना ह्यांच्या बाबतीत दिसून येत आहे की यांचं आता काय होईल पुढे या संदर्भात सुद्धा खूप जास्त घरातील वाद असतील तर घरामध्ये लोक काही असतील तर ते गॅदरिंग करून म्हणजे एकत्र येऊन काहीतरी बोलत आहेत किंवा ऑफिसमध्ये असेल तर तिथेही दिसून येते काही पीपल्स जे आहेत ते तुमच्या बाबतीमध्ये काहीतरी बोलताना येथे दिसून येत आहे आणि त्या बाबतीमध्ये तुम्ही खूप जास्त घाबरलेले आहात की माहिती नाही आता पुढचं नेमकं काय होणार आहे. तर दिसून येत आहे किंग ऑफ वॉन्डची एनर्जी आहे आणि ही दिसून येते मेल एनर्जी खूप जास्त इंडिकेट येथे होत आहे. तर येथे जी मस्कुलाइन एनर्जी आहे ती खूप जास्त फ्रस्ट्रेटेड आपल्याला दिसून येत आहे की त्यांच्या घरामध्ये जे काही वादविवाद झालेले आहे किंवा त्यांच्यावरती जे कर्जाचे प्रॉब्लेम्स आहे, जे काही आपल्याला माहिती आहे की मेल्स जे आहेत ते कधीही मोकळ्या मनाने बोलत नाही, त्यांच्यावरती खूप जास्त एक बर्डन असतं, खूप जास्त एक प्रेशर असतं सगळ्या गोष्टींचं, पण ते बोलत नाहीत आणि व्यक्त होता येत नाही त्यांना खूप जास्त आणि ते मग व्यक्त न झाल्यामुळे खूप जास्त डिप्रेशनच्या एनर्जीमध्ये आपल्याला दिसून येतात, ते जातात. कारण की सोसायटीनीच त्यांना असं घडवलेलं आहे की मुलींसारखं वागायचं नाही, फिमेल एनर्जीसारखं रडायचं नाही किंवा आपल्या भावना ज्या आहेत ते मोकळ्या मनाने कोणाशी शेअर करायचं नाही, असं त्यांना लहानपणापासूनच एक भरवलं जातं. परंतु शेवटी मेल असो फिमेल असो सर्वजण आपण एनर्जी आहोत आणि प्रत्येक प्रत्येकाचं माइंड सुद्धा एकाच प्रकारे कार्य करतं, जसे की फिमेल एनर्जीचं करतं तसं मेल एनर्जीचंही करतं आणि त्यांना जेव्हा भावना व्यक्त करता येत नाही तेव्हा खूप जास्त एक डिप्रेशनमध्ये ते जातात, कारण की बाहेरील जे संकट असतात त्यांना ते खूप जास्त फेस करत असतात. मे बी असू शकतं जॉब करणाऱ्या महिलांच्या बाबतीत नाही म्हणत मी, परंतु ज्या महिला घरात असतात तर त्यापेक्षा पुरुष जे बाहेर असतात त्यांना खूप जास्त एक प्रत्येक प्रसंगांना तोंड द्यावं लागतं बाहेरच्या गोष्टींना आणि त्यामुळे एक डिप्रेशनची एनर्जी सुद्धा त्यांच्यामध्ये दिसून येते. कारण की बॉटमची एनर्जी टेन ऑफ वॉन्ड्सची आहे, तर टेन ऑफ <clears throat> टेन ऑफ वॉन्ड्सची एनर्जी इथे इंडिकेट करते की हे जे कोणी मेल एनर्जी आहे, मस्कुलाइन एनर्जी आहे ती खूप जास्त जबाबदाऱ्यांचे ओझे उचलत आहे, स्वतःचं म्हणजे दिसून येते आपल्याला खूप जास्त एक ओझं घेऊन चालत आहे ही व्यक्ती, खूप जास्त जबाबदाऱ्या ह्या व्यक्तीवरती आहेत आणि त्याच्याकडे स्वतःकडे सुद्धा लक्ष देण्यासाठी वेळ नाही आहे. इतकं स्वतःला कामामध्ये किंवा जबाबदाऱ्यांमध्ये ह्या व्यक्तीने पूर्णपणे गाडून घेतलेलं आहे असंही म्हणता येईल आपल्याला दिसून येते. कारण की खूप जास्त जबाबदाऱ्यांचं ओझं उचलताना ही व्यक्ती दिसत आहे आणि जात आहे आपल्या फॅमिली येथे घराकडेच. तर म्हणजे ह्या सर्व जबाबदाऱ्या त्या आपल्या घरासाठीच ते उचलत आहेत असंही येथे दिसून येत आहे. सो मेल एनर्जी जी आहे ती खूप जास्त आज फ्रस्ट्रेटेड झालेली आहे, कारण की त्यांचं नातं जे त्यांच्यापासून दूर गेलेलं आहे. तर येथे दिसून येतं हे सर्व जे काय आहे कालचक्रानुसार घडताना सुद्धा येथे दिसून येत आहे. मे बी असू शकतं काही जे पीपल्स आहेत ते आपल्या ह्या सर्व गोष्टीला नशिबाला दोष देताना येथे दिसून येत आहेत किंवा असंही म्हणत आहेत की जाऊ दे, माझं नशीबच चांगलं नाहीये, मी खूप जास्त कम नशिबी आहे आणि माझ्या नशिबामध्ये काही चांगल्या गोष्टी घडतच नाही, अशा प्रकारची सुद्धा मेल्सची एनर्जी येथे दिसून येत आहे. परंतु येथे दिसून येते काहीतरी गोष्टी ज्या आहेत त्या त्यांना कोणाशी तरी शेअर करावा वाटत आहेत, कम्युनिकेशन करावंसं वाटत आहे, परंतु कम्युनिकेशन करायला दुसरं कोणी माणूसच ऐकून घेणार नाही तर कोणाशी कम्युनिकेशन करणार, आणि ज्याच्याशी कम्युनिकेशन करणार आहे तो त्यांना योग्य सल्ला देईलच असंही ह्या मेल एनर्जीला येथे बिलकुल वाटत नाही. आणि त्यामुळे त्यांनी आपल्या ज्या भावना आहेत त्या सप्रेस केलेल्या आहेत आणि एक एकांतवासामध्ये किंवा दिसून येतंय काहीतरी ध्यान मेडिटेशन करत ते आपले एकटे एकटे बसलेले आहेत. आणि त्यांची तलवार सुद्धा जी आहे ती त्यांनी आता खाली ठेवलेली आहे की नको म्हणतात आता लढाया वगैरे काहीही नको. रिलेशनशिप सुद्धा दूर गेलेला आहे, त्यामुळे सुद्धा एक खूप जास्त काहींच्या जीवनामध्ये टॉवर मुवमेंट आला आणि त्यानंतर रिलेशनशिप सुद्धा खराब झालेलं येथे दिसून येत आहे. लोन्सचे सुद्धा खूप जास्त प्रॉब्लेम झालेले येथे दिसून येत आहे. तर पाहूया आपण याच्यावरती आपल्याला डिवाइन काय गाईड करतंय. तोपर्यंत तुम्हीही चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. डिवाइन प्लीज गाईड मी. आताची जी ही फिअरची परिस्थिती आहे यामध्ये काय गायडन्स आहे? Divine please guide me. जय मा काली. ओके, तर ठीक आहे, एवढे मेसेजेस घेऊया आपण.
ओके, तर अगेन आपल्याला दिसून येतंय की टॉवर मुवमेंट आलेला आहे. अगेन टॉवर मुवमेंट आलेला आहे. तर आपल्याला डिवाइन येथे गाईड करत आहे की सध्याची जी काही परिस्थिती आहे ती सप्रेशनची आहे, खूप जास्त दुःखाची आहे दिसून येत आहे. नाईन ऑफ सॉर्ट्सची एनर्जी आहे, तुम्हाला झोपही येत नाही, खूप जास्त ब्लॅक एनर्जीज तुमच्या आजूबाजूला आहे, निगेटिव्ह लोक तुमच्या आजूबाजूला आहे. तर येथे डिवाइन तुम्हाला गाईड करत आहे ओव्हर थिंकच्या एनर्जीमधून बाहेर या. खूप जास्त विचार करत आहात तुम्ही आणि त्या विचारांमध्ये खूप जास्त स्वतःला गढून घेतलेलं आहे, तुम्हाला त्यातून बाहेर पडता येत नाही. तर येथे तुम्हाला डिवाइन गाईड करत आहे, खूप जास्त विचार करू नका, त्याचा परिणाम तुमच्या पूर्ण हेल्थवरती होणार आहे, तुमची झोप व्यवस्थित होणार नाही आणि त्यानंतर तुम्ही खूप जास्त स्वतःला एनर्जी लॉस तुमची होणार आहे. तर त्यापेक्षा एवढं करा की खूप जास्त विचार करू नका, विचारचक्र थांबवा. तर विचारचक्र थांबत नाही, थांबवा म्हटलं तरी सुद्धा, because ते आपल्या हातात नसतं, विचारचक्र चालू असतात, परंतु तरी सुद्धा आपण त्यातून बाहेर पडू शकतो. जर आपण दुःखी असेल, बघा आता कसं होतं की काही काही लोक खूप जास्त दुःखी असले तर ते सॅड सॉंग्स ऐकत बसतात आणि मग आणखीन जास्त दुःखी होतात. तर येथे तुम्हाला डिवाइन गाईड करत आहे, जर दुःखी होत असाल, नकारात्मकता असेल आजूबाजूला, तर ह्याच्यावरती उपाय काय आहे, तर पॉझिटिव्हिटी वाढवणे. तर पॉझिटिव्हिटी कशी वाढते, तर आपल्याला माहिती आहे जेव्हा आपण सकारात्मक अफर्मेशन करतो, स्वतःला आदेशित करतो, पॉझिटिव्ह गोष्टींचा विचार करण्यासाठी आदेशित करतो, त्यावेळेस निगेटिव्ह एनर्जी नक्कीच त्यांचा प्रभाव कमी होतो. जेव्हा जेव्हा मला म्हणजे माझा अनुभव सांगते, जेव्हा जेव्हा मला खूप जास्त दुःखी वाटतं, सॅडनेस वाटतं, तर मी कॉमेडीचे ते व्हिडिओ असतात ते पाहत बसते, किंवा मग मोटिवेशनल काही असलं तर ते बघत बसते, किंवा पुस्तक वाचत बसते, किंवा मी एखादं शिवलीला अमृत असेल किंवा कुठलाही ग्रंथ असेल तो घेऊन वाचत बसते, गीता वाचत बसते, खूप जास्त पॉझिटिव्ह वाटतं. तर तुम्हाला इथे डिवाइन गाईड करतंय की जे काही निगेटिव्हिटी आहे त्यावरती जास्त फोकस देऊ नका, कारण की आपण जास्त निगेटिव्हिटीकडे फोकस केला तर तेच विचार आपल्या डोक्यामध्ये सतत येत जातील आणि तुमचं काहींचे विचार आपल्या रिलेशनशिपच्या बाबतीत आहे, जे की तुमची फिमेल एनर्जी आहे ती दूर गेलेली आहे तुमच्यापासून, किंवा असं कोणाचं पण असू दे, पण ती सध्या नातं थोडंसं डिस्टर्ब झालेलं येथे दिसून येत आहे. परंतु येथे डिवाइन तुम्हाला गाईड करत आहे तर की की नातं प्रेम कशाला म्हणायचं, की फक्त अट्रॅक्शन म्हणून जे प्रेम असतं ते प्रेम नसतंच मुळात. तर येथे तुम्हाला डिवाइन गाईड करत आहे, जे प्रेम तुम्हाला परमात्म्याकडे घेऊन जातं ते खरं प्रेम असतं, आणि असं प्रेम जर तुमच्या जीवनात नसेल तर ते प्रेम नाही असं समजून जा. कारण की मी पण खूप जास्त अभ्यास केलेला आहे त्या गोष्टीचा की लोकांच्या जीवनामध्ये नाती असतात, परंतु ती नाती काहीतरी स्वार्थापोटी जडलेली असतात, किंवा आपण जसं पिक्चरमध्ये पाहतो, मालिकांमध्ये पाहतो, त्यानुसार आपल्याला वाटतं की आपलं नातं असं पाहिजे, परंतु तसं नसतं ते.
प्रेम ही काही छोटी गोष्ट नाही आहे, सर्वांसाठी नाही आहे. खूप जास्त एक हे जे सध्याचे लोकांचे जे विचार आहेत ते छोट्या मोठ्या प्रेमासाठी आहे, ना की एक दिव्य प्रेमासाठी आहे, डिवाइन लव्हसाठी, याच्यासाठी नाही आहे. त्यामुळं त्यांचाही तुम्ही कधीतरी अभ्यास करा. प्रेम म्हणजे प्रतीक्षा, म्हणजे वाट पाहणं. तर किती वर्ष वाट पाहायची याला सुद्धा काही म्हणजे मर्यादा नाही आहे, परंतु प्रेमात एवढी शक्ती असते की ती व्यक्ती वाट पाहते, ती व्यक्ती विचार करते. प्रेम तुम्हाला एका चांगल्या मार्गावरती घेऊन जातं, तुमच्या परमात्म्याकडे ते तुम्हाला घेऊन जातं, तुम्हाला एक अशा दिव्य स्वरूपाशी तुम्हाला मिळवतं जे की तुमच्याही लक्षात नव्हतं की आपल्यामध्ये असं काही दिव्य स्वरूप आहे. तर प्रेम तुम्हाला तुमच्या परमात्म्याकडे घेऊन जातं. सो हे जे काही छोटे मोठे जे तुमचे fear आहे, भीती आहे, यावरती तुम्हाला डिवाइन गाईड करत आहे की भीती कशाची, भीती का ठेवायची मनामध्ये. आयुष्य किती वर्षांचं आहे, किती दिवसांचं आहे. आज जर अशी एक घटना घडली आमच्या तिथेच गावामध्ये, एक बाई होती, चांगली होती, म्हणजे बोलून चालून चांगली होती, परंतु अचानकच रात्री ती गेली, म्हणजे तिचा मृत्यू झाला. तर कुणालाही न बोलता, काहीही न सांगता त्या व्यक्तीचा मृत्यू झाला. तर आपण नाही सांगू शकत की आपला मृत्यू कधी होईल. मग एवढं टेन्शन, एवढं डिप्रेशन कशासाठी घ्यायचं. तर काल मी माझ्या एका मैत्रिणीला बोलताना सुद्धा असंच एक वाक्य बोलून गेले की जिंदगी म्हणजे जीवन खूप छोटं आहे, तर जगून घ्या. सध्याचे जे काही छोटे मोठे भांडणं होतात तर त्याच्यामध्ये पडू नका, कारण की जीवन खूप छोटं आहे, जगून घ्या. आणि प्रेम ही एक दिव्य गोष्ट आहे जी प्रत्येकाच्या जीवनात नसते. तर आपल्याला माहिती आहे की जी शक्ती आहे तिने सुद्धा शिवासाठी खूप जास्त वाट पाहिलेली आहे, खूप जास्त प्रतीक्षा केलेली आहे. आणि आपल्याला माहिती आहे प्रेम कधीही बिना उद्देशाचं येत नाही. जर तुमच्या जीवनामध्ये काही ध्येय नसेल आणि जर ती व्यक्ती तुमच्या जीवनामध्ये काही ध्येय घेऊन येत नसेल तर नक्कीच ते प्रेम नाहीये. छोट्या मोठ्या गोष्टींसाठी आपल्या जीवनामध्ये एवढं मोठं दिव्य गोष्ट येऊ शकत नाही. जर असं काही तुमच्या जीवनामध्ये खूप भव्य दिव्य ते घडून आणणार असेल, म्हणजे त्या व्यक्तीकडून तुम्हाला मिळत असेल, खूप असं ती व्यक्ती खूप जास्त अशी तुमच्या दृष्टीने एक उच्च स्थानावरती असेल, जी तुम्हाला तुम्हाला परमात्म्याकडे घेऊन जात असेल, तर नक्कीच ते प्रेम आहे. तर प्रेम ही एक सूक्ष्म गोष्ट आहे जी आत्म्याच्या लेवलवरती कनेक्ट होऊ शकते आणि प्रेम झाल्याच्या नंतर सगळ्या गोष्टी बदलतात, चेंज होतात. तर संत कबीर आपल्याला माहिती आहे, तर प्रेमाविषयी त्यांचे खूप चांगले विचार आहेत, मीराबाईंचेही आहेत.
तर प्रेम ही साधीसुधी गोष्ट नाही आहे. छोट्या मोठ्या ह्या माइंडच्या लेवलवरती जे गोष्टी चालतात त्यासाठी ह्या गोष्टी नाही आहेत. सो डिप्रेशनच्या एनर्जीमधून बाहेर या, आयुष्य खूप छोटं आहे आणि आता त्यातले भरपूर म्हणजे काहींचे तर बरेचसे दिसून येते खूप दिवस म्हणजे गेलेले आहेत आयुष्यातले. तर वादविवादाची स्थिती आहे तुमच्या जीवनामध्ये. खूप जास्त बोलले मी, कारण की बोलण्याच्या ओघामध्ये रिडिंगचा वेळ किती होतो हे पण कळत नाही मला, पण ते बोलणं होणं पण गरजेचं असतं कधी कधी. तर दिसून येत आहे काही संघर्षही तुमच्या जीवनामध्ये आहे. तर डिवाइन तुम्हाला गाईड करत आहे. संताप जो आहे, आपला राग जो आहे तो कंट्रोल करण्यासाठी तुम्हाला इथे डिवाइन गाईड करत आहे. कारण की आपण जेव्हा भूतकाळाच्या पूर्वग्रहानुसार बोलत असतो त्यावेळेस आपल्याकडून काहीतरी कोणाचं तरी मन दुखावलं जातं आणि त्यामुळे वादविवादही होतात. तर येथे डिवाइन तुम्हाला गाईड करत आहे, तुमच्या पास्टकडे बघू नका, भूतकाळाकडे बघू नका. Don't look at your past life. So पुढे बघा आणि भूतकाळाची एनर्जी जी आहे तिला तुम्हाला हे करायचं आहे, दूर करायचं आहे. तर नक्कीच पैशाचे जे प्रॉब्लेम आहेत तुमचे ते दूर होताना इथे दिसून येत आहे. काहीतरी ऑफर तुमच्याकडे येत आहे मनीच्या संदर्भात. तर दिसून येत आहे आपल्याला की खूप एक चांगली ऑफर तुमच्याकडे येत आहे, धन तुमच्याकडे येत आहे, धनवर्षा तुमच्यावर होताना दिसून येत आहे. खूप जास्त पैशाचे जे प्रॉब्लेम होते ते दूर होताना दिसून येत आहे. Because night of पेंटिकलचं कार्ड आहे and this is a very positive card. So claim it this reading. मी धनवान आहे अशी कमेंट तुम्हाला करायची आहे. मी धनवान आहे, मी हे सर्व स्वीकारत आहे अशी सुद्धा तुम्ही कमेंट करू शकता किंवा I claim it अशी सुद्धा तुम्ही कमेंट येथे करायची आहे. तर जो टॉवर मुवमेंट आलेला आहे पैशाच्या संदर्भात तर तो दूर केला जात आहे. क्वीन ऑफ कप्सची एनर्जी आहे, तर या नात्यामध्ये सक्सेस मिळणार आहे. आफ्टर सिक्स मंथ, सहा महिन्याची तुम्हाला वाट पाहायची आहे आणि त्यानंतर तुमच्या जीवनामध्ये तुमची राणी क्वीन ऑफ कप्स तुमच्या जीवनामध्ये परत येत आहे आणि खूप जास्त एका चांगल्या म्हणजे खूप जास्त पॉझिटिव्ह वेनी तुमच्याकडे येत आहे. Because मागची जे निगेटिव्हिटी होती ती आता हळूहळू दूर होत आहे. Because एक ऑरा खूप जास्त पॉझिटिव्ह होत आहे तुमचाही आणि त्यांचाही, कर्मा क्लीन्स होत आहे. तर दिसून येत आहे तुमच्या लव्ह रिलेशनशिपच्या बाबतीमध्ये खूप जास्त एक positive changes after six month तुम्हाला सिक्स महिन्यानंतर म्हणजे सहा महिन्यानंतर तुम्हाला दिसून येतील आणि ह्या रिडिंगला तुम्हाला नक्की क्लेम करायचं आहे. सक्सेस म्हणून सुद्धा तुम्ही कमेंट करू शकता, कारण की दिसून येते सिक्स ऑफ वॉन्डची एनर्जी आहे and it's a very positive energy. So claim it this reading. तर दिसून येते तुम्हाला डिवाइननी गाईड केलेलं आहे. जे काही तुमची भीती आहे मनामध्ये तर ती दूर होताना येथे दिसून येत आहे. मंगळाची एनर्जी आहे, ज्यांचा ज्यांचा मंगळ खराब आहे त्यांना वाटते की आमच्याकडून काही कार्य व्यवस्थित होत नाही आमच्या जीवनामध्ये, तर त्यासाठी मंगळाचे काही उपाय करायचे आहेत तुम्हाला.
मारुतीच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला लाल जे मोतीचूरचे लड्डू असतात की नाही, तर ते लड्डू तुम्हाला दान करायचे आहे. जे काही कोणी तिथं असेल त्यांच्यासाठी तुम्हाला ते दान करायचे. दिसून येत आहे द फुलची एनर्जी आहे. तर हा जो व्यक्ती आहे खूप इनोसंट आहे, खूप त्याच्याकडे क्षमता आहेत, परंतु त्यांनी स्वतःला ओळखलेलं नाही आहे. त्याच्याकडे खूप जास्त आता दिसून येत आहे अनुभवाचं एक गाठोडं त्याने त्याच्याजवळ ठेवलेलं आहे. खूप जास्त पॉझिटिव्ह आहे, खूप जास्त एक दिसून येत आहे इनोसंट आहे, पवित्र आहे, मनाने निर्मळ आहे आणि छान आहे, परंतु त्याला कोणीतरी अडवताना सुद्धा येथे दिसून येत आहे. पुढे जाण्यासाठी तयार आहे, परंतु येथे डिवाइन त्याला गाईड करत आहे. काही जे ऑब्स्टॅकल्स आहेत, जे काही डेंजर आहेत पुढे, त्याकडेही लक्ष देण्यासाठी डिवाइन येथे गाईड करत आहे. तर न्यू बिगिनिंगची सुरुवात होत आहे. झिरो हा नंबर ब्रह्मांडाचा नंबर आहे, इन्फिनाइट क्षमता आहे, शून्य होणार आहे म्हणजे शून्य हीच सुरुवात असते, हे आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे. तर ही एक ब्रह्मांडाची ऊर्जा आहे आणि ह्याला तुम्हाला नक्की क्लेम करायचं आहे. तर दिसून येत आहे टू ऑफ वॉन्ट्सची एनर्जी आहे. तर भविष्यामध्ये तुमच्याकडे काहीतरी खूप चांगलं असं येत आहे आणि तुमचं जीवन जे आहे ते बॅलन्स होताना इथे दिसून येत आहे. So claim it this reading. खूप चांगली तुमची सुरुवात तुमच्या जीवनामध्ये होताना दिसून येत आहे. जे काही नाते तुमचे दूर गेले आहेत असं तुम्हाला वाटत आहे, तर ते नाते तुमच्याकडे वापस येताना सुद्धा येथे दिसून येत आहे. So claim it this reading. आपण दोन तीन मेसेजेस युनिव्हर्स कडून घेऊया. Universe please guide me. Okay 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 ठीक आहे. तर दिसून येत आहे आपल्याला the source आपला युनिव्हर्सच आहे आणि युनिव्हर्सच हे कार्ड the source हे आलेलं आहे. आपल्याला दिसून येत आहे हे एक चित्र आहे युनिव्हर्सचं. तसेच आपला जो औरा आहे तो सुद्धा खूप जास्त पॉझिटिव्ह होताना येथे दिसून येत आहे. तुमच्या आजूबाजूला जी काही निगेटिव्हिटी आहे ती सुद्धा दूर होताना येथे दिसून येत आहे, कारण की तुमचा रिबर्थ होत आहे, पुनर्जन्म होत आहे. मे बी असू शकतं हे जे काही तुमच्या जीवनामध्ये घडत आहे ते काही मागील जन्माचे काही तुमचे कार्य राहिले आहे ते पूर्ण करण्यासाठी तुमच्या जीवनामध्ये असे काही प्रसंग घडत आहेत, परंतु यातूनही तुमचा रिबर्थ होताना येथे दिसून येत आहे. So claim it this reading. दिसून येत आहे आपल्याला की कॉन्शियसनेस मध्ये यायचं आहे, चेतना क्षमता तुमची जागृत करायची आहे, आत्मा लेवलवरती कार्य करायचं आहे, काही नवीन एक्सपिरियन्स अनुभव तुम्हाला मिळत आहेत त्याला तुम्हाला रिसेप्टिव्ह मोडमध्ये राहायचं आहे. ज्या काही भावना तुम्ही आतापर्यंत कंट्रोल केल्या आहेत तर त्यांना व्यक्त करण्याची वेळ आलेली आहे, कारण की हा क्रिएटर म्हणजे आपल्या गॉडचा निर्णय आहे, आपल्या भगवंताचा, परमात्म्याचा निर्णय आहे की ज्या काही तुमच्या जीवनामध्ये तुम्ही आपल्या भावना सप्रेस केलेल्या आहेत, त्याच्यावरती कंट्रोल ठेवलेला आहे, तर त्या तुम्हाला व्यक्त करण्यासाठी येथे डिवाइन गाईड करत आहे. चेतना क्षमता तुमची वाढवा, फ्रिक्वेन्सी जरा हाय लेवलवरती घ्या, हाय व्हायब्रेशनमध्ये राहा, जे की आपल्याला माहिती आहे जॉय, लव, शांतता, पीस म्हणजे आनंद, प्रेम, शांतता ह्या सर्व उच्च लेवलच्या, हाय लेवलच्या फ्रिक्वेन्सीज आहेत. तर भीती भीतीपासून दूर व्हा, ही लो फ्रिक्वेन्सी आहे. तर ह्या लो फ्रिक्वेन्सीवरती तुम्हाला कार्य करायचं नाही आहे. जे काही तुमचं जीवन आहे त्यामध्ये जे तुमचं प्रेम आहे ते तुम्हाला नक्की मिळणार आहे, कारण की प्रेमाची ऊर्जा ही I think so की डिवाइनची ऊर्जा आहे, गॉडची ऊर्जा आहे. तर ह्या ऊर्जेला तुम्हाला ॲक्सेप्ट करायचं आहे तुमच्या जीवनामध्ये. मे बी त्यासाठी तुम्हाला फाईट करावं लागलं कुठेतरी, तर फाईट करा, कारण की ही ऊर्जा सहजासहजी कोणाच्या जीवनामध्ये येत नाही. खरं प्रेम कोणाच्याही जीवनामध्ये सहजासहजी येत नाही, कारण की हे एक डिव्हाइन लव्ह आहे आणि दिसून येतंय हे दोघं जे आहे ते एकमेकांना मिरर करतात, म्हणजे दोघंही एकमेकांच्या भावना जाणून घेऊ शकतात, न बोलता न काही कॉन्टॅक्ट करता सुद्धा एकमेकांच्या भावना जाणून घेतात, कारण की त्यांनी स्वतःचं मन जाणलेलं असतं, स्वतःला जाणलेलं असतं आणि त्यांच्या मनामध्ये जे असतं तेच समोरच्या व्यक्तीच्या मनामध्ये, त्यांच्या लव्ह वन्सच्या मनामध्ये आहे हेही त्यांना माहिती आहे. सो तुमच्या खऱ्या प्रेमासाठी फाईट करा, रिबेलियस व्हा आणि जे काही कार्य आहे तुमच्या जीवनामध्ये ते तुम्ही पूर्ण करा. यासाठी तुम्हाला युनिव्हर्स येथे गाईड करत आहे, ब्रह्मांड येथे तुम्हाला गाईड करत आहे. तसेच ज्यांच्या जीवनामध्ये खूप जास्त मनी प्रॉब्लेम आहे तर त्यांनी महालक्ष्मी मातेची सेवा करण्यासाठी येथे डिव्हाइन गाईड करत आहे. शनिवारी तुम्हाला शनिवारी हा शनिवारी तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावायचा आहे. संध्याकाळी लावा, नाहीतर सकाळी उठून लवकर लावा. पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावायचा आहे आणि थोडा वेळ तेथे तुम्हाला मेडिटेशन करायचं आहे. तसेच अमावस्येला जे आहे, जे गोरगरीब मुलं आहेत त्यांना अन्न खाऊ घालायचं आहे. म्हणजे मुलं असतात गरीब त्यांना अमावस्येला. तसेच पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावा. मी सांगितलं त्याप्रमाणे मंगळ चांगला होण्यासाठी तुम्हाला मारुती रायाच्या मंदिरात सुद्धा दान करायचं आहे. तसेच असेच काही उपाय जर तुम्हाला पाहिजे असतील किंवा तुम्हाला तुमची कंडिशन काय आहे, त्यानंतर उपाय काय आहेत, भविष्यात काय होऊ शकतं तुमच्या बाबतीमध्ये हे जाणून घ्यायचं असेल तर नक्की पर्सनल रिडिंग घ्या, काउन्सिलिंग घ्या ज्यांना हवं आहे त्यांना. तर ज्यांना ज्यांना पर्सनल रिडिंग हवी आहे, गायडन्स हवं आहे त्यांनी नक्की मला WhatsApp कॉन्टॅक्ट करायचा आहे. डायरेक्ट कॉल करू नका, कारण की मी पण कामामध्ये असते, काही कधी शाळेमध्ये इकडं तिकडं माझं काम चालू असतं. सो त्यामुळे मला WhatsApp तुम्ही मेसेज पाठवत जा, मी सर्वांच्या मेसेजला उत्तर देत असते. सो ज्यांना ज्यांना काउन्सिलिंग हवं आहे, रिडिंग हवी, त्यांनी मला WhatsApp contact करायचा आहे. तर माझे व्हिडिओ असेच पाहत राहा, सर्वांना शेअर करा, ज्यांना गरज असेल त्यांना नक्की शेअर करा, त्यांच्यापर्यंत ते पोहोचू द्या. एका चांगल्या कार्याला तुमचाही हातभार लागेल. So thank you so much and good night.